महाराष्ट्र सरकारने सर्व लाडक्या बहिणींसाठी एक खूपच महत्त्वाची एक अजून एक योजना आणलेली आहे ज्या महिला स्वतःचा व्यवसाय करू इच्छितात त्यांच्यासाठी ही योजना खूपच महत्त्वाची आहे ज्याची घोषणा नुकतीच जी आहे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केलेली आहे बघा व्हिडिओ अजित अजितदादा पवार यांनी जी नेमकीच एक घोषणा केलेली आहे लाडक्या के बहिणींसाठी इतर पण अनेक निवेदन आज दिलेली आहे तिथल्या लाडक्या बहिणी बसल्या मला त्यांना सांगायचं आहे कधी कधी आमच्याबद्दल गैरसमज विरोधक पसरवतात लाडकी बहीण आम्ही दर महिन्याला तुम्हाला तीन हजार रुपये देतो त्याच्यामध्ये मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो तुमचे जे लाभार्थी माझ्या लाडक्या बहिणी त्या योजनेमध्ये बसतात त्यांना ही योजना कदापि आम्ही बंद करणार नाही ते आमच्या लाडक्या बहिणींच्या करताय तुम्हाला त्याच्यातनं मदत होते उलट आम्ही त्याच्यात नवीन प्रस्ताव आणलेला आहे काही बँका पुढे आणलेल्या आहेत नांदेड जिल्हा बँकेशी पण मी बोलीन काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत तिथं आमचे दर महिन्याला दीड हजार रुपये त्या भगिनीला जातात त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्या त्यांनी तीस ते चाळीस हजार रुपये द्यायचे आणि हप्ता त्याच्यातनं त्यांचा जाईल चाळीस पन्नास हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल आणि त्याच्यातनं स्वतःचं कुटुंब ती उभं करू शकेल हे होऊ शकतं महाराष्ट्रात काही बहिणी केलंय मला माझ्या नांदेडच्या मला माझ्या चव्हाणवाडीच्या परिसरातल्या बहिणींना सांगायचंय तुम्ही पण त्या गोष्टीचा विचार करा मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना आमदारांना माझ्या आमदारांना पदाधिकाऱ्यांना माझ्या महिला भगिनींना पण सांगणार आहे की ती कशी योजना आहे शेवटी किती सांगून प्रश्न सुटत नाही त्याकरता काही कार्यक्रम द्यावा लागतो आणि तशा पद्धतीचा कार्यक्रम आम्ही लोकांनी दिलेला आहे त्याचं स्वागत करून आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे जसं की तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलं माननीय उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांनी जे आहे महिलांसाठी जे आहे तीस ते चाळीस हजारपर्यंतचं जे कर्ज आहे कर्जाची योजना आणलेली आहे या कर्जातून जे आहे लाडक्या बहिणी स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून अशीच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये